कोल्हापूर जिल्ह्यातील सुमारे तीन लाख शेतकऱ्यांपैकी अवघ्या एक लाख वीस हजार शेतकऱ्यांना महात्मा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेचा लाभ मिळाला यामध्ये पात्र असूनही जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांना कागदपत्रांची पूर्तता केली नसल्याच्या अटीवरून अपात्र करण्यात आलं या विरोधात आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं आक्रमक भूमिका घेतली आहे जिल्हा उपनिबंधक कार्यालयासमोर शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी बेमुदत उपोषण सुरू आहे मागण्या मान्य न झाल्यास मनसे स्टाईल न आंदोलन करण्याचा इशारा मनसे पदाधिकाऱ्यांनी दिला राज्य सरकारनं पीक कर्जाची प्रामाणिकपणे परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना जाहीर केल्याप्रमाणे प्रोत्साहनपर अनुदानाची रक्कम देण्याच्या मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं सहकार विभागाच्या सहनिबंधक कार्यालयासमोर शुक्रवारपासून बेमुदत उपोषणाला सुरू केलेलं आहे या आंदोलनाचा आजचा चौथा दिवस असल्यानं अजूनही संबंधित विभागानं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आंदोलनाची दखल घेतली नसल्यानं आता मनसे पदाधिकारी आक्रमक झाले शेतकऱ्यांना महात्मा फुले कर्जमुक्ती योजनेपासून वंचित ठेवणाऱ्या अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करावी अन्यथा मनसे स्टाईलनं आंदोलन करण्याचा इशारा सहकार सेनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष दिलीप धोत्रे यांनी दिला होता दरम्यान आज राजू दिंडोरले आणि उपोषणकर्त्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली आहे शेतकऱ्यांची कर्जमाफी जशी सरसकट झाली तशी प्रोत्साहन पण अनुदान हे सुद्धा सर्व शेतकऱ्यांना सरसकट मिळालं पाहिजे यासाठी आम्ही गेले सहा महिने पाठपुरावा करतो निवेदन दिली निदर्शने केली त्यानंतर प्रशासन चर्चेच्या पुढं काय जात नव्हतं म्हणून आज मागच्या आम्ही चार दिवसापूर्वी हा उपोषणाचा निर्णय घेतला नाही प्रोत्साहनपूर अनुदान जे होतं ते सर शेतकऱ्यांना मिळालं पाहिजे कारण कर्जमाफी झाल्यानंतर कर्ज भरणाऱ्यांची संख्या जास्त दु होती आणि त्यानंतर काय झालं प्रोत्साहनपर अनुदान ही योजना जाहीर केल्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांची नावं पहिल्या सुरुवातीच्या टप्प्यात आली परंतु शासनाला असं लक्षात आलं की आपल्या तिजुरीत जरा खडकड होतोय त्यानंतर त्यांनी पांढरपूरच्या अधिकाऱ्यांना तशी धरून जाच काठी त्यामध्ये घातल्या आणि जाचं काठी घालून आता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तीन लाख लाभार्थ्यांपैकी दोन लाख शेतकऱ्यांना त्यांनी वंचित ठेवलेलं आहे वेगवेगळ्या अटी त्यातून लावलेल्या आहेत एक टॅक्स पे असतो त्यानंतर एका वर्षात एक तीन वर्षात एकदाच कर्ज काढलं आणि ते फेडलं अशी एक आटी त्यामध्ये लावली त्यानंतर एका कुटुंबातील दोन कुटुंबांना लाभ देता येत नाही अशा एक बऱ्याच दिनी आजच्यासाठी घातल्या आणि दोन लाख शेतकऱ्यांना कोल्हापूर जिल्ह्यात वंचित ठेवले